रामकृष्ण हरी. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये संत जनाबाई यांचे मंदिर तसेच संत जनाबाई यांचा संसार, संत जनाबाई यांना शिक्षा झाल्यानंतर सोळावर दिले गेले, त्या सोळाचे पाणी झाले ते ठिकाण पाहणार आहोत. पंढरपुरापासून अगदी जवळच हे मंदिर आहे. या मंदिराचं काम पूर्णपणे पाषाणातील दगडापासून तयार झालेलं आहे. हे आहे मंदिराच्या आतमधील परिसर. अगदीच सुंदर दृश्य. पहिल्यांदा आपण गोपाळकृष्ण मंदिर पाहूया.
पाहिलं कृष्ण आहे, दोन्ही मुखामध्ये देव आहे, एका बाजूला राधिका आहे, एका बाजूला गोपिका आहे. भगवंताच्या चरणी गाई वासरे आहे, देहुडा चरण आहे, साक्षात स्वयंभू मूर्ती आहे.
या ठिकाणी एक तळघर देखील आहे. या तळघरामध्ये संत जनाबाई रुसल्यानंतर जाऊन बसत असत. मध्ये आल्यानंतर सुंदर अशी विठ्ठलाची मूर्ती आहे, तसेच संत जनाबाईची देखील येथे मूर्ती आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरात भांडे असतात त्याचप्रमाणे संत जनाबाईंची देखील येथे आपण भांडे बघू शकता. या जात्यावरती स्वतः संत जनाबाईसोबत देव दळण दळू लागत असत. ते दळत असताना संत जनाबाई अगदी सुंदर अशा ओव्या गायन करत असत. त्या ओव्याच्या नादात विठ्ठल आपले खरे स्वरूप विसरून जात होते. हा आहे गोपाळ श्रीकृष्णाचा नवसाला पावणारा पाळणा. या ठिकाणी भाविक आपले नवस बोलतात व ते पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या स्वइच्छेने छोटासा पाळणा अर्पण करून जातात. हे आहेत ते नंदी, ज्या नंदीवरती बसून रुक्मिणी माता रुसल्यानंतर त्यांचा रुसवा काढण्यासाठी आई वडील कुंडण्यापुरातून इथे आले. रुक्मिणीचे आई वडील व रुक्मिणी आहेत. रुक्मिणीचा रुसवा काढल्यानंतर त्यांनी महादेवाला अभिषेक केला. त्यानंतर महादेव प्रसन्न झाले. तेच हे ठिकाण. हे आहे विष्णुपदाजवळील मंदिर. मंदिराच्या समोरच ज्यावेळेस संत जनाबाई यांना शिक्षा झाली त्याच वेळेस श्री विठ्ठल जनाबाईला वाचवण्यासाठी आले. त्याच वेळेस श्री विठ्ठलाच्या पावलाचा ठसा आपण बघत आहोत. विष्णुपदाजवळील ज्या ठिकाणी सुळाचे पाणी झाले त्या ठिकाणची संत जनाबाई यांची सुंदर मूर्ती. पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनाला आल्यानंतर जवळच गोपाळपूर हे गाव आहे. गोपाळपूरमध्ये संत जनाबाई यांचा संसार, गोपाळकृष्ण मंदिर आपल्याला बघायला भेटेल. इकडे आल्यानंतर एक वेळेस अवश्य भेट द्या. रामकृष्ण हरी.